नमस्कार मंडळी, मी आहे तुमची नीलम आणि तुम्ही पाहत आहात TechGovJobs हा यूट्यूब चॅनल. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच ST महामंडळाने तब्बल 17,550+ पदांसाठी मेगा भरती 2025 जाहीर केलेली आहे. चला तर मग आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. कोणकोणती पदं आहेत, पात्रता काय असणार आहे, अर्ज कसा करायचा आणि महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. ही भरती ST महामंडळाच्या विविध विभागांसाठी जाहीर झालेली आहे. यात चालक, वाहक, तांत्रिक कर्मचारी, कारकून, मेकॅनिक अशा अनेक पदांचा समावेश आहे. एकूण रिक्त पदांची संख्या आहे तब्बल 17,550+. त्यामुळे हजारो तरुणांना सरकारी नोकरीची मोठी संधी उपलब्ध होणार आहे. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूयात. ST महामंडळ MSRTC Bharti 2025 17,450+ पदांसाठी मेगा भरती. अप्लाय कसं करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने ते सर्व आपण जाणून घेणार आहोत. MSRTC Bharti 2025 Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच ST महामंडळाने राज्यातील बेरोजगार युवकांसाठी मोठी आनंदवार्ता दिली आहे. महामंडळात तब्बल 17,450 कंत्राटी भरती पदांची भरती करण्यात येणार असून या निर्णयामुळे राज्यातील अनेक तरुणांना रोजगाराची सुवर्णसंधी उपलब्ध होणार आहे. ही भरती प्रक्रिया येत्या काही महिन्यात सुरू होणार आहे. शासनाने ही पावले बेरोजगारांच्या वाढत्या समस्येला दिलासा देण्यासाठी उचलली गेलेली आहे. या भरतीमध्ये सर्व पदांसाठी किमान वेतन 30,000 पासून सुरू होणार असल्याचे संकेत दिसून येते. 1. वाहकांना 25,000 ते 26,000 पर्यंत पगार मिळेल. 2. चालकांना 30,000 पेक्षा जास्त पगार मिळू शकतो. 3. लिपिक व सहाय्यक अशा पदांसाठी 34,000 ते 35,000 पर्यंत पगार मिळण्याची शक्यता आहे. तर चला आपण आता जाणून घेऊयात MSRTC recruitment 2025. आपण याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. अर्ज करायची पद्धती ऑनलाईन आणि ऑफलाईन असणार आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. एकूण जागा 17,450+. भरती प्रकार कंत्राटी. आता जाणून घेऊयात इम्पॉर्टंट डेट, महत्त्वाच्या तारखा कोणकोणत्या आहेत. निविदा प्रक्रिया सुरू 2 ऑक्टोबर 2025 रोजी. अर्ज सुरू 10 ते 12 ऑक्टोबर 2025 रोजी. अंतिम तारीख लवकरात लवकर जाहीर करण्यात येणार आहे. परीक्षा नंतर कळवण्यात येईल. जशी पण तुम्हाला परीक्षा कळवण्यात येईल तुम्हाला या चॅनलवरती संपूर्ण अपडेट्स मिळतील. आता जाणून घेऊयात MSRTC Bharti 2025 साठी पदाचे नाव आणि रिक्त जागा काय काय आहेत. पदाचे नाव ड्रायव्हर, रिक्त जागा 6,000 प्लस, कंडक्टर रिक्त जागा 5,000 प्लस, असिस्टंट रिक्त जागा 3,000 प्लस, मेकॅनिक तांत्रिक पदे याच्यासाठी अजून रिक्त जागा नाहीत सांगितल्या आहेत आणि क्लर्क याच्यासाठी 3450 पदे. तर ही आहेत टोटल पदे. आता जाणून घेऊयात MSRTC notification 2025 साठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे. चालक किंवा वाहक 10वी उत्तीर्ण, परवाना आवश्यक असणार आहे. लिपिक 12वी उत्तीर्ण, मेकॅनिक किंवा तांत्रिक पदांसाठी ITI आणि डिप्लोमा, इंजिनिअरिंग पदे डिप्लोमा किंवा पदवी. आता जाणून घेऊयात MSRTC भरती 2025 साठी वयोमर्यादा काय असणार आहे. आता जाणून घेऊयात MSRTC. 1, किमान वयोमर्यादा 18 वर्ष. 2, जास्तीत जास्त वयोमर्यादा 33 वर्ष. 3, काही विशेष श्रेणीतील उमेदवारांना वयात सवलत सुद्धा दिली जाणार आहे. आता जाणून घेऊयात MSRTC भरती 2025 साठी निवड प्रक्रिया कशी होणार आहे. 1, लेखी परीक्षा. 2, ड्रायव्हिंग टेस्ट. त्याच्यानंतर 3, दस्तऐवज पडताळणी. आता जाणून घेऊयात परीक्षा पद्धती, एक्झामिनेशन पॅटर्न कसा असणार आहे या परीक्षेसाठी. विषय मराठी व्याकरण 25 प्रश्नसंख्या, इंग्रजी व्याकरण 25 प्रश्नसंख्या, सामान्य ज्ञान 25 प्रश्न संख्या, अंकगणित किंवा बुद्धिमत्तेसाठी 25 प्रश्न संख्या. वेळ हा 90 मिनिटे असणार आहे. परीक्षा घेणारी संस्था TCS किंवा IBPS हे असणार आहे. आता जाणून घेऊयात MSRTC भरती 2025 साठी अर्ज कसे करायचे. 1, सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या www.msrtc.government.in. 2, रिक्रुटमेंट भरती विभागावर क्लिक करा. 3, न्यू रजिस्ट्रेशन करून लॉग इन करा. 4, अर्ज भरताना सर्व माहिती योग्य भरा. 5, फोटो, स्वाक्षरी, शैक्षणिक कागदपत्रे अपलोड करा. 6, फी भरून अर्ज सबमिट करा आणि 7, अर्जाची प्रिंट घेऊन तुमच्या सोबतच ठेवा. आता जाणून घेऊयात MSRTC भरती 2025 साठी डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहेत. 1, आधार कार्ड किंवा ओळखपत्र. 2, राहण्याचा दाखला. 3, जन्मतारीख पुरावा. 4, शैक्षणिक प्रमाणपत्रे जसं 10वी 12वी पदवीचे सर्टिफिकेट. 5, वाहन परवाना ड्रायव्हर पदासाठी हेवी किंवा LMV plus RTO badge असणे आवश्यक आहे. 7, जात प्रमाणपत्र SC ST OBC असल्यास, नॉन क्रिमिनल असल्यास. 8, पासपोर्ट साईज फोटो व सही सुद्धा असायला हवी. 9, वैद्यकीय फिटनेस प्रमाणपत्र. 10, अनुभव प्रमाणपत्र किंवा NOC लागल्यास. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती महाराष्ट्र MSRTC भरती 2025 बद्दल संपूर्ण माहिती. आणि हो, ही जी व्हिडिओ आहे MH नोकरी यांच्या वेबसाईटवरून घेतलेली आहे. जर तुम्हाला या वेबसाईटवरून अजून माहिती हवी असेल या भरतीबद्दल तर मला कॉमेंट करा, मी याची लिंक तुम्हाला कॉमेंटमध्ये नक्कीच प्रोव्हाइड करेल. मित्रांनो, महाराष्ट्र ST महामंडळाची ही मेगा भरती 2025 ही तुमच्यासाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे. जर तुम्ही 10वी पास, 12वी पास किंवा पदवीधर असलास तर नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनल टेक गव्हर्नमेंट जॉब्सला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ.